नमस्कार, व्ही न्यूजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. राज्यभरातून शक्तिपीठ महामार्गाला विरोध करण्यात येत असून लातूर जिल्ह्यात देखील शक्तिपीठ महामार्गाला विरोध करत कासारजवळा गावातील शेतकऱ्यांनी मोजणीसाठी आलेल्या अधिकाऱ्यांना शेतात पाऊल देखील ठेवू दिले नाही. एक इंच सुद्धा जमीन शक्तिपीठ महामार्गासाठी देणार नाही, असा इशारा शेतकऱ्यांनी दिला. यासोबतच करायचा असेल तर नदीजोड प्रकल्प करा आणि शेतकऱ्यांना सुजलाम सुफलाम करा, तसेच शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा, पण शक्तिपीठ महामार्ग रद्द करा, अशी आग्रही मागणी देखील शेतकऱ्यांनी केली.
शक्तिपीठ मार्ग रद्द, शक्तिपीठ मार्ग रद्द. अरे सरकारचं करायचं काय? शक्तिपीठ मार्ग रद्द. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
एकजुटीचा विजय असो. शक्तिपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे. शक्तिपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे. या सरकारचं करायचं.
शेतकरी एकजुटीचा. शक्तिपीठ मार्ग रद्द.
कासारजवळ शिवारामध्ये आज प्रशासनाच्या वतीने मोजणी करण्यासाठी आले होते. आपण त्यांना विरोध करून वापस पाठवलेला आहे. काय सांगाल?
हा शक्तिपीठ महामार्ग नागपूर गोवा हा महामार्गाची गरज नसताना आम्ही वारंवार शासनाला कळविलं असताना ज्यावेळेस दोन हजार मार्च दोन हजार चोवीसमध्ये त्यांनी नोटिफिकेशन काढलं, आमच्या हरकती मागवल्या, त्यावेळेस आम्ही हरकती पूर्ण शेतकऱ्यांनी या भागातल्या हरकती दिल्या. त्याचं आम्हाला कसलंही उत्तर दिलं नाही. अगर आम्हाला फक्त एवढंच सांगितलं की वरिष्ठांकडे आम्ही ते पाठवलेलं आहे आणि तिकडून जो निर्णय येईल तो तुम्हाला कळवू, एवढंच आम्हाला पत्र दिलं. बाकी कुठलाही काही निर्णय दिला नाही. आणि अचानक आम्हाला परवा मागल्या चार आठ दिवसापासून ही मोजणीच्या संयुक्त मोजणीच्या नोटिसा आल्या. हा परवा ढोकीला झाली, तिथेही विरोध झाला. आज कासारजवळ्याला झाली, तिथेही विरोध केला. शेतकऱ्यांचं स्पष्ट मत आहे की हा शक्तिपीठ मार्ग रद्द झाला पाहिजे, आमच्यावर विनाकारण लादला गेला नाही पाहिजे. ह्याला पर्यायी दुसरा नागपूर रत्नागिरी मार्ग आहे, आमच्याच तालुक्यातून आमच्याच जिल्ह्यातून गेलेला आहे. त्या मार्गालाच आधी ट्रॅफिक कमी आहे, त्याच्यावर ट्रॅफिक वाढवा, त्यालाच काय अनेक दुरुस्त्या करायच्या ते करा. आणि ही मांजरा पट्ट्यातला म्हणजे इरिगेटेड एरियामधल्या जमिनी गोरगरीब शेतकऱ्यांच्या घेऊन गोरगरीब शेतकऱ्यांना देशोधडीला जर तुम्हाला लावून अशी आमची विनंती आहे. आणि
या शिवारातील किती जमीन जात आहे?
या या कासारजवळा शिवारातील अठ्ठावीस सत्तावीस ते अठ्ठावीस हेक्टर जमीन जात आहे आणि इथले जवळपास वीस ते पंचवीस शेतकरी भूमिहीन होणार आहेत. त्याच्यामुळं आणि त्यांची पूर्ण उपजीविका ह्या शेतकऱ्यांची ह्या ह्याच्यावरच जमिनीवरच असल्यामुळे आणि काबाड कष्ट करून खाणारे सगळे शेतकरी, मजूर शेतकरी शेतकरी कष्ट करणारे शेतकऱ्यांची जमीन जात असल्यामुळं शेतकरी सदा बावरला, बिचकून गेला की आम्ही आता करायचं काय, शासन तर आमच्यावर लादतं का काय, ह्या भीतीपोटी शेतकरी सैरावैरा पळू लागलेला आहे.
ठीक आहे आपला.
हां, आणि माझं असं सरकारला, आदरणीय मुख्यमंत्र्यांना कळकळीची शेतकऱ्याच्या वतीनं विनंती आहे की आपण हा प्रकल्प रद्द करावा आणि याचे जे पैसे तुम्ही ऐंशी हजार, शहाऐंशी हजार, नव्वद हजार कोटीची खर्च करणार आहेत, हे पैसे तुम्ही नदीजोड प्रकल्पाला क करून आमच्या इथले जे कोरडवाहू शेतकरी आहेत त्यांनासुद्धा बागायतीमध्ये आणा आणि इथल्या लोकांची हरित क्रांती घडवून इथल्या शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवून त्यांचं जीवनमान उंचवा आणि त्यांना मदत करा, ही पुण्याचं काम करा, एवढीच माझी सरकारला या ह्याच्या मार्गात विनंती आहे. माझं नाव अप्पासाहेब मुंडे, माझं गाव रामेश्वर, मी बाधित शेतकरी आहे या प्रकल्पामधील.